श्री स्वामी समर्थ. शेवटचा प्रयत्न करा, स्वामींचा हा मंत्र ऐका. श्री स्वामी समर्थांचा शक्तिशाली मंत्र म्हणजे तारक मंत्र. तारक मंत्रात फार ताकद आहे. या मंत्राचा अनुभव अनेकांनी घेतलाय. सर्वात पहिले लिहिलेला लेख स्वामींनी तारक मंत्राविषयी लिहून घेतला. त्यानंतर अनेक लेख लिहिले, परंतु हा सर्वात आवडता लेख. आज ज्यांना कुणाला डिप्रेशन आलंय, सगळं संपल्यासारखं वाटतंय, त्यांच्यासाठी परत एकदा लेख पोस्ट केलाय. सतत तारक मंत्र म्हणा व स्वामी आईचे प्रेम अनुभवा. नावातच सर्व काही आहे. तारक म्हणजे तारणारा. तो कधी म्हणावा? चालता बोलता उठता बसता. या मंत्राची जादू प्रचिती हा मंत्र म्हणूनच घ्यावी. इतका अप्रतिम व आम्हा तरुणांच्या भाषेत सांगायचे तर अशक्य, भारी आणि कमालच. डिप्रेस वाटतंय, म्हणा तारक मंत्र. कामं अडली आहेत, म्हणा तारक मंत्र. एकाकी एकटं पडल्यासारखं वाटतंय, म्हणा तारक मंत्र. रडू येतंय, उदास वाटतंय, एकच औषध किंवा उपाय यावर लागू पडेल आणि तो म्हणजे आपल्या स्वामींचा तारक मंत्र. उदाहरण देऊ तेवढी कमीच आहेत, इतका ताकदीचा आहे. तारक मंत्राची एक एक ओळ मनापासून व समज वाचली तर खरी जादू काय आहे ते नक्की कळेल. मंत्राच्या पहिल्या ओळीतच सांगितलंय, हे मना तू निशंक हो, निर्भय हो, स्वामी नावाची व स्वामी बळाची प्रचंड शक्ती तुझ्या मागे उभी आहे. महाराज स्वर्गामी आहेत, त्यांना अशक्य काहीच नाही. ते स्वतः प्रारब्ध घडवतात व त्यांच्या आज्ञेशिवाय तुम्हाला काळही हात लावू शकत नाही. स्वामी शक्ती इतकी अफाट आहे की आपल्यालाच मनाला सांगायचे, उगाच भीतोस, हे भय पळू दे. स्वामी माऊली असताना हे भय कसले? घाबरू नकोस, तू असे बाळ त्यांचा. या ओळीतच सर्व काही आहे. कारण स्वामी आई म्हणून आपण महाराजांना हाक मारतो, मग एक आई आपल्या बाळाला एकटं कसं पडू देईल? आपल्या बाळाला थोडा जरी त्रास झाला तर एका आईला काय वाटते हे फक्त आई झाल्यावरच समजते. मग स्वामी तर विश्वाची माऊली आहे. अब्ज आईच्या कोमल हृदयापासून त्या माऊलीचे हृदय बनवले कदाचित. मग घाबरण्याचा प्रश्न येतोच कुठे? खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होशील त्याविन तू स्वामी भक्त. आई ही आई असली तरी तिच्याकडे पण प्रेम व्यक्त करावे. त्याशिवाय आईला कसे कळणार की जे काही आपल्या मुलांसाठी करते त्याची थोडी तरी जाणीव मुलांना आहे की नाही? असंच काहीसं महाराजांचं आहे. महाराजांवर असलेले प्रेम, श्रद्धा, आपुलकी हे सर्व नामस्मरणाद्वारे व्यक्त करायचं. महाराजांना बाकी कसलीच अपेक्षा नाही आहे.
आठव कितीदा दिली त्यांनीच साथ, नको डगमगू स्वामी देतील हात. आईच तर पहिली व्यक्ती असते जी आपल्याबरोबर प्रत्येक प्रसंगात खंबीरपणे आपल्या पाठीशी उभी असते. तेच महाराजांचं आहे. आपण विसरू पण महाराज आपल्याला विसरणं अशक्यच आहे. मग आईचे उपकार कसं विसरून चालेल? तेच आहे तारक मंत्रात महाराजांनी आतापर्यंत अगदी छान सांभाळले, ते अजिबात विसरायचं नाहीये. हे मना तू फक्त निशंक हो, निर्भय हो. तारक मंत्राचे शक्य तेवढे पाठ नित्य आपण करावेत आणि चमत्कार अनुभवा. स्वामी आई धावत येतेच आणि घट्ट छातीशी कवटाळतेच. आपण खरंच खूप नशिबान आहोत. आपल्याला महाराज कोण आहेत हे थोडंफार तरी समजले म्हणजे खरंच काहीतरी छोटंसं पुण्य आहे म्हणून महाराजांची सेवा करण्याची आज्ञा स्वतः महाराजांकडून मिळाली. कारण महाराजांना अनेक भक्त आहेत, पण आपल्याला फक्त महाराज. श्री स्वामी समर्थ.